Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं कबर्ड ऑर्गनाइज्ड कसं ठेवलं आणि नीटनेटकं कसं दिसायला पाहिजे. तर त्याला तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया की ते मी विदाऊट एनी ऑर्गनायझर कसं ऑर्गनाइज्ड केलं आहे. कारण तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील की ते बास्केट्स use करतात आणि बरेचसे असे वेगवेगळे ऑर्गनाईज असतात त्यांच्याकडे, ज्याच्याने ते ऑर्गनाईज ठेवतात. पण मी एकही असं टूल्स, काहीही गॅजेट असं वापरलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या कबर्डमध्ये कपडे किती अनटायडी दिसत आहे ते, आणि ते खूप म्हणजे अस्तव्यस्त झालेले आहेत त्यामुळे. तर सर्वात आधी मी कबर्डवरचं जे सर्व काही वस्तू आहेत त्या मी काढून घेतल्या आणि त्यावर जी काही धूळ वगैरे बसलेली असते ते मी पूर्ण क्लीन करून घेत आहे. कारण बरीचशी अशी धूळ म्हणजे डस्ट जी असतं ना ती उडतात उड त्यामुळे. तर आता पुन्हा ते मी व्यवस्थित ठेवत आहे. कापड जो तिथे होता आणि ते आणि जे वस्तू तिथे होते त्या मी पूर्ण जसंच्या तसं ठेवणार आहे. तर सर्वात आधी आपण बॅगलासुद्धा थोडं क्लीन करून घेऊ, कारण त्यावरसुद्धा डस्ट उडत असते त्यामुळे. तर सर्वच जे जे बॅग्स होते तिथे आणि सर्व काही जे म्हणजे सर्वच बॅगवर वगैरे मी डस्ट वगैरे असते त्यामुळे मी ते सर्वच रिमूव्ह करून घेत आहे आणि छान ऑर्ग ऑर्गनाइज्ड करून ठेवत आहे. तर आता कपडेसुद्धा आपण व्यवस्थित ठेवून देणार आहे. ह्या साईडला माझ्या हजबंडचे कपडे असते तर ते मी व्यवस्थितच ठेवते, कारण त्यांना बिलकुल म्हणजे आवडत नाही, तर मी जेव्हाच्या तेव्हाच ते ठेवत असते. तर ते जास्त काही म्हणजे असं अस्तव्यस्त नव्हते झाले, नीटनेटकेच होते. फक्त थोडेफार जे शर्ट्स वगैरे वरचे पॅन्ट्स वगैरे होते तेच थोडे अनटायडी दिसत होते आणि खूप असा पसारा वाटत होता त्यामुळे. तर मी तेच कपडे थोडे चेअरवर ठेवून दिले जे जे ठेवायचे. आणि मी पूर्ण कपडे एका वेळेस काढलेले नाही आहे, जे जे मला ठेवायचे आहे मी ते त्या त्या त्याच रकान्यामधले कपडे काढून तेच कपडे व्यवस्थित ठेवत आहे. नाहीतर खूप असा गोळखा होतो आणि मग आपल्याला ते कपडे पण व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे ज्या याच्यातले मग कपडे ठेवायचे आहे फक्त त्याच र रकान्यातले कपडे मी काढलेले आहेत आणि तेच व्यवस्थित तसे ठेवत आहे. म्हणजे आपल्याला ना आणखी पुन्हा त्रास होणार नाही. पूर्ण कपडे जर जास्त व्यवस्थित काढले तर आपल्याला पुन्हा ते डबल काम होतं, कारण ते कपडे शोधण्याचाच आपल्याला अर्धा वेळ जातो, त्यामुळे बराचसा वेळ जातो आपला. म्हणून तर इथे माझे पूर्ण शर्ट्स आणि पॅन्ट्स त्यांचे ठेवून झालेले आहे. तर खाली जे मी बेडशीट्स वगैरे आणि टावेल्स आहे जे एक्स्ट्रा म्हणजे गेस्ट वगैरे आले ते त्यांना यूज करायला मी तिथे ते सर्व व्यवस्थित ठेवत आहे. तर या साईडचं माझं पूर्ण व्यवस्थित ऑर्गनाइज्ड करून झालेलं आहे. तर आता माझेसुद्धा कपडे जे आहे ते साड्या वगैरे जसं झालं ते ठेवायचं आहे, तर ते मला काढावे लागतील कारण ते भरपूर म्हणजे बायांचे <laughs> कपडे भरपूर असतात. तर सर्वात आधी मी त्यासाठी चटई टाकून घेतली एक आणि त्यावर बेडशीट टाकून घेतली, म्हणजे सर्व कपडे व्यवस्थित त्यावर ठेवता येईल. तर आधी मी सर्व साड्या जे आहे ते काढून घेतले, जेणेकरून एक एक म्हणजे मला व्यवस्थित ते ठेवता येईल. आणि ज्यांच्या घड्या मोडलेल्या होत्या त्या मी व्यवस्थित तशाच काढून घेतल्या, म्हणजे पुन्हा ते करा घडी करायला वेळ जायला नको म्हणून. तर ज्या ज्या अस्तव्यस्त झाल्या होत्या साड्या त्या मी सर्व अशा घड्या करून ठेवल्या, म्हणजे पटपट असं वर उचलून मला त्याच्यामध्ये कबडमध्ये ठेवता येईल. तर अशा प्रकारे मी एक एक पूर्ण साड्या घडी करून ठेवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी एकही ऑर्गनायझर यूज केलं नाही आहे. माझ्याकडे हँगरसुद्धा अवेलेबल आहे, पण काय होतं ना, हँगरमध्ये जर त्या साड्या ठेवल्या ना तर कबडमध्ये ना जागाच होत नाही, कारण भरपूर कपडे आहेत माझ्याकडे. कारण इथे साड्या, जीन्स, टॉप्स, कुर्ती खूप साऱ्या आहे, त्याच्यामुळे तर मी हँगरमध्ये नाही ठेवत, असंच घडी करून ठेवते. तर पूर्ण साड्या अशा व्यवस्थित छान ठेवत आहे. आणि जे पेटीकोट्स आहे ते सुद्धा साड्यांच्या वर मी पूर्ण जेवढे आहेत तेवढे ठेवणार आहे. आणि ब्लाऊज जे आहे ते मी एका जे साडीची जी कॅरीबॅग असते, आपण ऑनलाईन तुम्ही बघितलं असेल तर तेच अवेलेबल होती माझ्याकडे, तर मी त्याच्यातच ठेवत आहे. कारण काय होतं ना, पूर्ण जर वेगळे वेगळे ठेवल्यानंतर मग ते वेळेवर काहीही दिसत नाही, म्हणून मी सर्व ब्लाऊज एकाच याच्यामध्ये ठेवले, जेणेकरून ते वेळेवर आपल्याला पटकन दिसतीलही आणि घालायलाही सोपी जाईल म्हणून. तर पटापट मी सर्व साड्या आणि ब्लाऊज पेटीकोट्स घडी करून ठेवले आणि जेवढे मला ठेवायचे होते फक्त मी तेवढेच आधी कपडे आधी बाहेर काढले, म्हणजे पूर्ण मिक्स नको व्हायला हवं, कारण माझे प्रत्येक कपडे मी वेगळे वेगळे ठेवलेले आहेत. त्यामुळे साड्या एका ह्याच्यात, पुन्हा जीन्स टॉप्स वेगळे असं मी ठेवलेलं आहे म्हणून. Sorry for the background music, कारण आता सायंकाळची वेळ आहे तर आणि वरून माझं रोडवर घर आहे, त्यामुळे बराचसा आवाज येत आहे तुम्हाला, तर सॉरी फॉर that. आणि आता मी इक याही साईडचे जे कपडे आहे ते आधी काढून घेतले पूर्ण, जे टॉप्स आहे, शॉर्ट कुर्तीज आहे, जीन्स वगैरे आहे ते सर्व मी आधी काढून घेतलं.
आणि त्यावर मी एक आता न्यूजपेपर ठेवत आहे, कारण त्यावरही आपल्याला दिसत नाही पण धूळ जे डस्ट आहे ना ते बसतेच म्हणून, आणि त्यामुळे आपले कपडे खराब व्हायला नको म्हणून मी आधी सर्वात तिथे न्यूजपेपर एक ठेवून घेतलं. आणि जे माझे सर्व जीन्स आहे, पॅन्ट्स आहे ते मी आधी ठेवून देत आहे. म्हणजे पूर्ण जे बॉटम वेअर आहे ना माझे जे लावायचे आहे, जसं लॅगिन्स झालं, जीन्स झाले आणि पॅन्ट्स वगैरे झाले ना, ते सर्व मी एक साईड ठेवत आहे. म्हणजे लगेच आपल्याला ते काढायच्या वेळेस ना इझी जाईल आणि जी खराबसुद्धा होणार नाही नंतर जेव्हा आपण पुन्हा जेव्हा कपडे घेऊ. आणि या ज्या ओढण्या आहे ना मी त्या ऑनलाईन बोलवलेल्या आहे, रेड, ब्लॅक आणि व्हाईट, आणि क्वालिटी पण छान आहे. तेवढ्या प्राईजमध्ये मला तरी वाटते की ते छान आहे. तर हे सुद्धा कपडे आता माझे ठेवून झालेले आहे. आणि स्कार्फ वगैरे आहे एक दोन, ते सुद्धा मी जीन्स जिथे ठेवले आहे, पॅन्ट्स वगैरे त्यावर ठेवून घेत आहे. आणि आता जे खालचे माझे जे आहे कपडे जिथे मी फक्त जे होम म्हणजे घरी जे वेअर करते तेच ठेवते. तर सर्वात आधी जसं फेस वाईप करायचे, स्कार्फ्स वगैरे झाले, छोटे छोटे जे स्टॉल्स वगैरे आहे ते सर्व मी आधी एकाच याच्यावर ठेवून घेणार आहे. आणि त्यानंतर मी या साईडला त्याच्याच बाजूला पूर्ण पॅन्ट्स, हॅरम ते सर्व ठेवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित आता ते दिसत आहे. तर सर्व पॅन्ट्स आहे ते ते तिथे मी ठेवून घेतले आहे. आणि त्या म्हणजे मी एक एक जे आहे ना ते व्यवस्थित वन बाय वन ठेवत आहे. म्हणजे एका याच्यावर सर्व स्टॉल्स झाले, फेस वाईप करण्याचे जे छोटे छोटे टॉवेल्स असतात ते आणि बॉटम वेअर्स आहे ते एका बाजूला ठेवलेले आहे. जसं हॅरम टॉप्स आणि पॅन्ट्स झालं, त्यानंतर त्याच्या बाजूला मी माझे टॉप्स आहे, कुर्तीज आहे, शॉर्ट कुर्तीज आहे ते सर्व ठेवून घेणार आहे. म्हणजे दिसायला पण नीटनेटकं आणि आपल्याला पाहायलाही छान वाटतं. आणि जेव्हा आपण ते कपडे काढतो ना तर ते अस्तव्यस्तसुद्धा होणार नाही आणि जसंच्या तसं नीटनेटकं राहील. तर सर्व ते व्यवस्थित ठेवून घेत आहे मी आता. इथे ना तुम्ही बघत असेल की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी हे थोडं काढत आहे आणि ठेवत आहे, कारण कळत नव्हतं की ते कसं ठेवू म्हणून. थोडंफार आपल्याला ठेवतानाच ते कळतं की असं नाही असं ठेवायला पाहिजे म्हणून, तर मी तेच करत होती तिथे. तर माझं ते आता व्यवस्थित ठेवून झालेलं आहे. तर आता सर्व तिथे मी टॉप्स वगैरे पण ठेवलेले आहेत आणि जे माझ्याकडे शॉर्ट कुर्तीज आहे तेही ठेवत आहे मी.
आणि त्याच्या बाजूला मी माझ्याकडे काही साड्या होत्या, जे म्हणजे एक दोन साड्या जे मी लावणार नव्हती, पण त्याचं मला काहीतरी काम होतं, काहीतरी बनवायचं होतं, म्हणूनच मी त्या दोन साड्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या मला पटकन म्हणजे जेव्हा मला पाहिजे आहे ते घेता येईल, म्हणून मी त्या दोन साड्या वेगळ्या इथे ठेवलेल्या आहे. आणि दोन गाऊन्स आहे माझ्याकडे, ते सुद्धा मी तिथेच त्या साड्यांवरच ठेवणार आहे. तर सर्व टॉप्स आणि कुर्तीज ठेवून झालेले आहे, माझे बरेचसे कपडे आहेत, त्याच्यामुळे जागा पण बरोबर होत नाही, पण मी इतकं छान आणि व्यवस्थित ऑर्गनाइज्ड करून ठेवलं, त्याच्यामुळे ते आता छान नीटनेटकं आणि व्यवस्थित दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर सर्व कपडे आता मी इथे व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. आणि आता त्याच्यानंतर मी माझे जे बॅग्स कलेक्शन आहे ते ठेवून घेणार आहे. तो जो खालचा एक रकाना आहे तो मी बॅग्स आणि ॲक्सेसरीज ठेवा ठेवण्यासाठी ठेवला आहे माझ्यासाठी. तर सर्व कपडे ठेवून झाल्यानंतर आता खाली मी जे ॲक्सेसरीज आहे आणि माझे बॅग्स आहे ते ठेवणार आहे. माझ्याकडे पार्टी वेअर जसं बाहेर जाण्यासाठी झालं किंवा कोणत्या फंक्शनमध्ये किंवा आपण ट्रॅव्हलिंगमध्ये जेव्हा जातो किंवा एसमार्ट म्हणजे जसं शॉप्समध्ये वगैरे जायचं राहिलं तर त्यासाठी माझ्याकडे असं तीन चार अशा बॅग्स आहेत, तर त्याच मी या सर्व इथे ठेवून घेणार आहे. आणि त्यानंतर जी एक्सेसरीज आहे ती पण माझ्याकडे भरपूर आहे, तर ती मी व्यवस्थित एका डब्यामध्ये ठेवलेली आहे, तर मला त्यामध्ये काही तेवढं ठेवायचं नव्हतं. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित व्यवस्थित मी असं ऑर्गनाइज्ड करून ठेवलं आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वात इम्पॉर्टंट प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.